लेह लडाखमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंपाचे धक्के जाणवलेत. आत्ताची एक मोठी अपडेट, पहाटे 4 वाजता जवळपास 4:30च्या सुमारास हे भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती समोर येते. भूकंपाची तीव्रता ही 4.5 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली आहे. या अगोदर देशात जम्मू काश्मीरमध्ये सोमवारी रात्री जवळपास 1:10च्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले होते. या भूकंपाची तीव्रता ही 3.7 रिश्टर स्केल इतकी होती. दोनही भूकंपात कोणतीही वित्त किंवा जीवितहानी झालेली नाहीये. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, लेह लडाखला भूकंपाचे धक्के बसले आहेत, काय अधिकचे अपडेट?
आपण जर पाहिलं तर सातत्यानं जो पहाडी प्रदेश आहे त्या भागामध्ये भूकंपाचे धक्के आपल्याला पाहायला मिळत होते. जम्मू काश्मीर असो, दिल्ली असो, दिल्लीच्या आसपासचा भाग असो, यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवताना पाहायला मिळत आहेत. आता जी माहिती समोर येत आहे, लेह लडाख या ठिकाणी रात्री 4:30च्या दरम्यान 4.5 रिश्टर स्केलच्या भूकंपाचे तीव्र झटके जाणवले आहेत.
बर
यामध्ये जी माहिती समोर येत आहे त्याच्यामध्ये सध्या तरी कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. मात्र भूकंपाच्या केंद्रबिंदू साधारण केंद्रबिंदूपासून 5 किलोमीटर अंतरापर्यंत हे भूकंपाचे धक्के जाणवले गेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सध्या थंडीचे दिवस सुरू आहे आणि या दरम्यान हे भूकंप धक्के जाणवले नाही. या सगळ्यांचा अभ्यास आता जे भूगर्भशास्त्रज्ञ आहेत ते सगळे करत आहेत आणि साधारण उत्तर भारतामध्ये भूकंपाचे धक्के साधारण सातत्याने जाणवत असल्यानं या संदर्भात आता नक्की काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बर शिवाजी, त्याचबरोबर या सतत होणाऱ्या भूकंपामागे काही अशी अधिकृत कारणं आहेत का, त्याबाबत काही अपडेट समोर आली आहे का?
हिमालयाच्या प्रदेश जो असतो त्याच्यामध्ये जे हिमखंड असतात त्याला आयसोस्टॅटिक ऍडजस्टमेंट म्हणतात आणि ती एक प्रक्रिया आहे, ही थंडीच्या दिवसामध्ये घडते असं समोर येत आहे.
बर
मात्र याच्यामध्ये असं स्पेसिफिक कारण अद्यापर्यंत दिले नाही. मात्र ही शीतकालीन भूकंप असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बर अधिक अपडेट शिवाजी तुमच्याकडनं जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.